नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका अतिशय गंभीर अशा विषयावर बोलणार आहोत. तूर पिकावरील येणारा वांझ रोग, याला काही ठिकाणी हिरवी प्लेग म्हणजेच ग्रीन प्लेग असंही म्हटलं जातं. हा रोग इतका भयानक आहे की यामुळे तुमच्या संपूर्ण उत्पादनाचं 70 ते 80% नुकसान होऊ शकतं. पण घाबरून जाऊ नका, आज आपण या रोगाची कारणं आणि त्यावरील उपाय सविस्तर पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, वांझ रोग म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी आधी त्याची लक्षणं ओळखणं गरजेचं आहे. ही जी झाडं तुम्ही स्क्रीनवर पाहताय ती हिरवीगार दिसतात, खूप फांद्या आणि पानं आहेत, पण त्यावर फुल किंवा शेंगा लागत नाहीत. रोगग्रस्त झाड झुडपासारखे दिसतात, पण त्यांची वाढ खुंटलेली असते. या पानावर तुम्हाला पिवळ्या रंगाचे ठिपके किंवा रेषा दिसतील. नवीन आलेली पानं लहान आणि आकसलेली दिसतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या झाडावर फुलं किंवा शेंगा अजिबात लागत नाहीत, म्हणूनच याला वांझ रोग असं म्हणतात. आता आपण बघूयात वांझ रोग येण्याची काही कारणे. आता आपण या रोगाच्या मुळाशी जाऊया. हा रोग काय येतो हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचं मुख्य कारण आहे विषाणू म्हणजेच व्हायरस. तूर या पिकातील वांझ रोग हा pigeon pea sterility mosaic virus या विषाणूमुळे होत असतो. हा विषाणू एका झाडावरून दुसऱ्या झाडावर कसा जातो त्याचा मुख्य प्रसारक आहे सूक्ष्म कोळी. या विषाणूचा प्रसार हा एरिओफाइड माइट्स या नावाच्या अतिशय सूक्ष्म कोळीमुळे होत असतो. हा कोळी इतका लहान असतो की तो साध्या डोळ्यांनी दिसत नाही. रोगग्रस्त झाडांचा रस शोषताना हा कोळी विषाणू आपल्यासोबत घेऊन जातो आणि निरोगी झाडावर गेल्यावर तो विषाणू तिथे सोडून देतो. अशा प्रकारे हा कोळी वाऱ्याच्या साहाय्याने एका शेतातून दुसऱ्या शेतात सहज पसरतो आणि रोगाचा हा प्रसार संपूर्ण शेतात करत असतो. यानंतर वांझ रोगावरील आपण उपाययोजना बघणार आहोत. एकदा झाडाला हा रोग झाला की त्यावर कोणताही प्रभावी उपचार नाही आहे, त्यामुळे रोग पसरण्यापूर्वी त्याला रोखणं महत्त्वाचं आहे. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपण एकात्मिक उपाययोजना करायला पाहिजे. यासाठी प्रतिबंधात्मक उपाय करण्यासाठी आपल्याला सगळ्यात सुरुवातीला करायचा आहे वांझ रोगाला प्रतिकार करणाऱ्या जातींची निवड करायची आहे. 2 नंबरवर शेतात तुम्हाला रोगग्रस्त झाडं दिसत असेल तर ती लगेच उपटून शेतातून दूर घेऊन जाऊन ती जाळून टाका. गेल्या वर्षीच्या तुरीच्या झाडाचा खोडवा ठेवू नका. खोडव्यावर रोग आणि कोळी दोन्हीही टिकून राहतात, ज्यामुळे नवीन पिकात हा रोग प्रसरण्यास मदत मिळते. त्यानंतर शेवटचा उपाययोजना आहे शेतातील आणि बांधावरील तण वेळोवेळी काढून टाका, कारण यावरही कोळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. यानंतर आता आपण बघणार आहोत रासायनिक उपाययोजना. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विषाणूचा प्रसार आणि कोळीचं नियंत्रण कसं करायचं, कारण कोळीला रोखलं तरच या विषाणूला रोखता येईल. यासाठी रासायनिक फवारणी खूप प्रभावी ठरते. पहिली फवारणी आपल्याला 25 ते 30 दिवसाचे झाल्यावर करायची आहे आणि दुसरी फवारणी ही पहिल्या फवारणीनंतर 15 ते 20 दिवसांनी करायची आहे.
फवारणीसाठी काही प्रभावी कोळीनाशकं आपल्याला घ्यायची आहे. त्यासाठी पहिलं कोळीनाशक आहे प्रॉपरजाईट. हे 1.5 मिली प्रति लिटर पाण्यात टाकून आपल्याला फवारणीसाठी वापरायचं आहे. त्यानंतर दुसरं कोळीनाशक आहे डायकोफॉल नावाचं, हे 2.5 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून आपल्याला फवारणीसाठी वापरायचं आहे. यानंतर तिसरं कोळीनाशक आहे मिडन हेक्झाथायोझॉक्स 5.45% EC, याचा आपल्याला 1.5 मिली प्रति लिटर प्रमाणे वापर करायचा आहे. आता आपण बघणार आहोत विषाणूचा प्रसार रोखण्यासाठी आपल्याला अजून काय करता येईल. तर जे काही आपण कोळीनाशक या फवारणीमध्ये घेणार आहोत त्यासोबत आपल्याला अरेना गोल्ड 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये किंवा क्राफ्ट कंपनीचे परफेक्ट 1 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्याला वरील सांगितलेल्या कोळीनाशकासोबत फवारणीमध्ये घ्यायचे आहे. यामुळे आपल्या शेतात होणाऱ्या विषाणूंचा प्रसार थांबण्यासाठी निश्चितच तुम्हाला याचा फायदा होईल. ही औषधं फवारताना योग्य प्रमाणात आणि योग्य शिफारशीनुसारच वापरली पाहिजेत. मित्रांनो, वांझ रोग हा तुमच्या उत्पादनासाठी मोठा धोका आहे, पण योग्य माहिती आणि वेळेवर केलेल्या उपायांमुळे आपण त्याचे नुकसान नक्कीच टाळू शकतो. लक्षात ठेवा, प्रतिबंध हा उपचारापेक्षा नेहमीच चांगला असतो. नियमितपणे आपल्या पिकाची पाहणी करा आणि रोग दिसताच ताबडतोब योग्य ती पावलं उचला. आशा आहे ही माहिती तुम्हाला खूप उपयोगी पडली असेल. हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. अशीच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.